नमस्कार, आपण पाहताय सांगली news. परप्रांतीय महिलेची निर्घृण हत्या, आरोपीस अटक. काल रात्री विटा येथील खानापूर नाका परिसरात राहणाऱ्या एका परप्रांतीय महिलेचा तिच्या पतीने निर्घृण खून केला आहे. दोघे पतीपत्नी खानापूर नाका येथे राहत होते. काल रात्री त्यांच्यामध्ये घर जागा बदलण्याच्या कारणावरून जोरदार वादावादी झाली. या वादावादीचे रूपांतर मारहाणीत होऊन घरातील लोखंडी खोऱ्याच्या वर्मी घाव लागल्याने त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत महिलेचे नाव सलमा गुराप्पा इकुरोटी असे असून तिचे वय अठ्ठावीस आहे. मृत महिलेचा पती व आरोपी गुरप्पा शंकरप्पा इकुरोटी असे असून त्याचे वय तीस इतके आहे. मूळचे इकुरोटी कुटुंबीय कर्नाटक राज्यातील यादगिरी जिल्ह्यातील याडहळ्ळी, तालुका शोरपूरजी येथील आहे. काही महिन्यांपूर्वी ते विटा येथे मोलमजुरी कामानिमित्त आले होते. त्याच दरम्यान त्यांनी नवीन ठिकाणी भाड्याने राहण्याचे नियोजन केले होते. मात्र हे पत्नीस मान्य नसल्याने त्यांच्यामध्ये वाद होत होता. अखेर काल रात्री दोघांमध्ये पुन्हा वाद सुरू झाला. त्यावेळी रागाच्या भरात घरातील असणाऱ्या लोखंडी खोऱ्याने गुराप्पा शंकरप्पा इकुरोटी याने त्याची पत्नी सलमा हिच्या डोक्यात वार करून तिचा खून केला आहे. या खुनाची माहिती मिळताच विटा पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन घटनेची माहिती घेऊन आरोपीस तत्काळ अटक केले. या झालेल्या खुनामध्ये अजून काही धागेदोरे मिळतात का याचा तपासही विटा पोलीस करीत आहेत. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने व त्यांच्या टीमने या घटनेचा रात्रीच पर्दाफाश केला आहे. खुनाच्या घटनेने विटा शहर व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.